जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा,
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
अरे शिंदे साहेब अंगार है,
बाकी सब भंगार है,
शिंदे साहेब अंगार है,
बाकी सब भंगार है.
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा,
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
और नेक इंसान, लाडली बहनों का भाई है उसकी पहचान, सच्चा साथी, दुख में सहारा, गरीबों का वाली. शिंदे साहब ने की पूरे महाराष्ट्र की देखभाल भली. सदा रहते हैं अपने काम में तत्पर, गोर गरीबों पर रहती है उनकी नजर. कुणाल कामरा ने तो अपनी औकात दिखाई है, शिंदे साहब पर तो जनता ने विश्वास की मोहर लगाई है.
एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कुणाल कामरा या विरोधामध्ये
हम तुम्हारे साथ हैं.
महिला आघाडी आहे ती
हम तुम्हारे साथ हैं.
जोरदार
मिट्टी में मिल जाएगा,
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर कुणाल कामरा यांनी विडंबन करणारे गाणं केलेलं आहे. त्या विरोधामध्ये शिवसेना महिला आघाडी आहे ती आक्रमक झालेली आहे.
व्यंगचित्र म्हणून व्यंग व्यंग गाणं म्हणून पहा याच्याकडे, असं त्यांचे नेते सांगतात. मग
मॅडम, काय सांगाल? मोठ्या प्रमाणात महिला शिवसैनिक आक्रमक झालेला आहे. आपण देखील एक रॅप मधला प्रतिउत्तर दिलेला आहे, कसं बघता?
साहेबांनी नेहमी आम्हाला शिकवण दिली आहे की प्रत्युत्तर आपल्या कामातून द्यावं. म्हणून तुम्ही बघितलं असेल या रॅपमध्ये फक्त आणि फक्त साहेबांनी केलेली आजपर्यंत कामं, त्यांनी त्यांच्यावर दाखवलेला विश्वास याचा उल्लेख केलेला आहे. असे कुणाल कामरासारखे छप्पन आले आणि छप्पन गेले, परंतु अशा माणसाला जागा दाखवल्याशिवाय देखील आम्ही शिवसैनिक स्वस्त बसणार नाही. त्या माणसाने जीवाचं रान केलं, दिवस रात्र काम करून महाराष्ट्राला एक चांगली दिशा देण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्राच्या विकासाचे एक विकास पुरुष म्हणून ओळखले जाणारे आमचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, सर्व लाडक्या बहिणींचे भाऊ, यांना अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने ट्रोल करणारा माणूस हा तुम्हाला वाटतं का हा राहील इकडे? हा राहू नाही शकत. आम्ही लाडक्या बहिणी या साहेबांना या गेल्या दोन वर्षात रक्षाबंधनची राखी बांधलेली आहे. साहेबांनी आमचं रक्षण केलेलं आहे. आम्हाला कुठे ना कुठेतरी सबलीकरणाकरता मदत केली आहे. आमची परतफेड करण्याची आजची वेळ आहे. त्याच्यामुळे कुणाल कामराचा जो आहे त्याला बोलवा, त्याला काय करायचं ते तुम्ही पोलीस प्रशासनाने नाही केलं तर शिवसैनिक करणार.
तर लाडक्या बहिणी करतील. हा,
आणि आमची शिवसेना ही बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे. त्याच्यामुळे बाळासाहेबांचे विचार हे प्रत्येकाला माहिती आहेत, प्रत्येकाने बघितलेले आहेत. जे काय दंगली झाला, हे झाला, त्याच्यामध्ये पण बाळासाहेबांची आक्रमकता प्रत्येकाने बघितलेली आहे. मला असं वाटतं अशा पद्धतीची चुकीच्या पद्धतीने काय करण्याचं करच करू नका, लावू नका. शिवसैनिक स्वस्त बसणार नाही आणि लाडक्या बहिणी तर कधीच स्वस्त बसणार नाही.
मॅडम, रॅप देखील केलेला आहे, रॅप मधलं प्रत्युत्तर देत आहात.
त्याला लाडक्या बहिणीच्या ताब्यात द्या.
जर अशा अशा प्रकारचे वक्तव्य जर पुन्हा झाले तर कशा प्रकारे महिला शिवसैनिक
मला वाटतं पोपट आहे तो, कॉमेडियन करणारा पोपट आहे तो. अशा स्वस्त माणसांना घेऊन विकत घ्यायला निघालेली लोक आहेत, त्यांच्यावर काय बोलू शकतो. बाळासाहेबांची एक खोटी क्लिप बनवून त्यांनी नगरसेवकांना पाठवली होती की नगरसेवक सोडून जाऊ नये म्हणून. अशा पद्धतीची केवलवाणी, ज्यांची जी काही लायकी आहे ती चुकीची आहे, असे बाळासाहेबांची चुकीचे क्लिप करून बोलणारी लोक आहेत. त्यांच्या ज्यांनी लोक थांबली नाहीत, रोजच्या रोज नगरसेवक, आमदार, खासदार प्रवेश करतायत आणि पायाखालची वाळू सरकलेली आहे. म्हणून अशा पद्धतीचे कुणाल कामरासारखे भाडेवर तट्टू मिळणारे पाच पाच रुपयाची लोक त्यांना घ्यायला लागतायत. ही मला असं वाटतं ही दयनीय अवस्था झालेली आहे. मातोश्रीमध्ये आता तरी काहीतरी सुधारणा व्हावी असे विचार केले कधी, पण ते कधीच होऊ शकत नाही. लाचार माणसं आहेत ती आणि कधी शिंदे साहेबांच्या पायाची धूळ देखील नाही ती.
नक्कीच. काय सांगाल ताई?
माझं बोलण्याचा उद्देश असा होता की त्यांचे नेते सांगतात की हे व्यंग गाणं म्हणून घ्या.
हम तुम्हारे साथ हैं.
मग हे व्यंग गाणं जर घ्यायचं होतं, मग दोन हजार सतराला आर जे मला मला- मलायका म- म- मेंडोजा तिच्या घर, तिने जेव्हा मुंबईचे खड्डे गोल गोल हे जेव्हा गाणं अं, लिहिलं तेव्हा तुम्हाला का झोंबलं ते? तुम्ही का तिच्या घराचा उद्ध्वस्त केला? ती न्यूयॉर्क लसणच्या घरी मोर्चा नेल्या, तिच्या घरी तिला त्रास दिला, कंगना राणावतचं घर तुम्ही तोडलं, मग तेव्हा तुमचा न्याय कुठे गेला होता? आज आम्हाला सांगताय की तुम्ही हे व्यंग म्हणून घ्या. व्यंग नाही, त्याला आम्ही व्यंग करून ठेवणार. त्याचे हातपाय तोडून नाही ठेवले तर या महिला सगळ्या साक्षीला आहेत. जर त्यांनी सरेंडर नाही केलं आणि जर पब्लिकली माफी नाही मागितली साहेबांची तर त्याचा सामना आमच्याशी आहे. आम्ही सोडणार नाही.
ताई,